पैसे वाटपाचा उपविभागीय अधिकारी शहादा कार्यालयातून व्हिडिओ गायब. भोंगरा येथील पैसे वाटप प्रकरणात आरोपींना वाचवण्यासाठी चौकशी अधिकाऱ्यांची धडपड. शहादा प्रतिनिधी. शहादा तालुक्यातील भोंगरा या गावात मतदानाच्या दिवशी खुलेआम पैसे वाटणाऱ्या व्हिडिओतील भोंगरा येथील लोकनियुक्त सरपंच दिनेश छोटूसिंग चव्हाण, शांतीलाल शंभू पावरा, बर्डे, कैलास ब्लजी भामरे, उद्यसिंग फत्तेसिंग चव्हाण या व्यक्तींवर गुन्हा दाखल करून अटक करा, या मागणीसाठी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार तथा बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर 501वे उपोषण छेडले होते. दरम्यान उपोषणाची दखल घेत जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी मतदारांना पैसे वाटणाऱ्यांची चौकशीचे आदेश सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शहादा विधानसभा मतदारसंघ यांना दिले. दिनांक 11 जून 2024 रोजी तक्रारदार सुशीलकुमार पावरा यांनी आपले लेखी म्हणणे व पेनड्राईव्हमध्ये पुरावा म्हणून व्हिडिओ उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांना सादर केला. दोषारोपित पक्षाकडून आपली बाजू मांडण्यासाठी दिनांक 14 जून 2024 रोजी सुनावणी घेण्याबाबत विनंती करण्यात आली. त्यानुसार दिनांक 14 जून 2024 रोजी पुन्हा सुनावणी घेण्यात आली. सुशीलकुमार पावरा यांनी पेनड्राईव्हमध्ये जमा केलेला व्हिडिओ संगणकावर दिसत नाही, असे उपविभागीय अधिकारी यांनी सांगितले. त्यावर सुशीलकुमार पावरा यांनी चौकशी अधिकाऱ्यावर शंका उपस्थित केली. त्यानंतर पुन्हा नवीन पेनड्राईव्हमध्ये भोंगरा येथील पैसे वाटपाचा व्हिडिओ उपविभागीय अधिकारी शहादा यांच्याकडे खात्री करून जमा करण्यात आला. दोषारोपित व्यक्तींनी आपल्या वकिलामार्फत आपली बाजू मांडली. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात निवडणूक मतदान कार्यक्रमाच्या दरम्यान दिनांक 13 मे 2024 रोजी शहादा तालुक्यातील भोंगरा येथील लोकनियुक्त सरपंच व इतर काही व्यक्तींनी मतदारांना खुलेआम पैसे वाटप करत असल्याचा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल होत आहे. लोकशाहीला काळीमा फासणारा हा प्रकार भोंगरा येथे घडला आहे. पैसे देऊन मतदान करायला लावून अशी लोक लोकशाहीची हत्या करीत आहेत. मतदारांना कोणत्याही प्रकारची लाच देणे, पैसे देणे, आमिष दाखवणे, धमकावणे हा गुन्हा आहे. तरी सदर व्हिडिओची सखोल चौकशी करून संबंधित लोकनियुक्त सरपंच व इतर व्यक्तींवर गुन्हा नोंद करून तात्काळ अटक करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. प्रांत कार्यालयातून व्हिडिओ गायब होणे ही एक चिंतेची बाब आहे. यातून चौकशी अधिकाऱ्यांकडून आरोपींना वाचविण्याचा प्रयत्न केला जात आहे, असा आरोप केला जात आहे. उपविभागीय अधिकारी यांनी या प्रकरणात योग्य न्याय दिल्यास त्याविरोधात उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोरच उपोषण करणार असल्याचा इशारा.
तक्रारदार सुशीलकुमार पावरा यांनी दिला आहे. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra. पैसे.